काल महाराष्ट्र राज्य ग्रामपंचायत कर्मचारी युनियन एन जी पी पंचेचाळीस अकरा अहमदनगर यांच्या वतीनं विविध मागण्यांबाबत जिल्हा अध्यक्ष दिलीप डिके, जिल्हा सचिव आत्माराम घुने यांच्या नेतृत्वात व कार्याध्यक्ष रामदास ससाने, उपाध्यक्ष संतोष नाईकवाडी, गणेश इधाटे, संघटक मनेश वैराळ यांच्या मार्गदर्शनाखाली आक्रोश मोर्चा व धरणे आंदोलन करण्यात आलं. यावेळी ग्रामपंचायत कर्मचारी यांचे एप्रिल, मे, जुलै दोन हजार तेवीसचे थकीत पगार मिळणे, राहणीमान भत्ता थकबाकीसह मिळणे, ग्रामपंचायत हिस्स्याचे कर्मचारी यांचे भविष्य निर्वाह निधीची थकबाकीसह रक्कम मिळणे, अपघात विमा उतरवणे, शासकीय पंच म्हणून नेमणूक न करणे, वाहन परवाना नसताना कर्मचारी यांना घंटागाडी चालवण्याचे बंद करून त्यासाठी अतिरिक्त कर्मचारी नेमणूक करणे अशा विविध मागण्यांसाठी हा आक्रोश मोर्चा पार पडला. यावेळी माजी जिल्हा परिषद सदस्य हराळ साहेब, संदेश कारले साहेब यांनी मोर्चाला उपस्थित राहून कर्मचारी यांना मार्गदर्शन केले. सकाळी बारा वाजता सुरू झालेला मोर्चा चार वाजता जिल्हा परिषदेचे सामान्य प्रशासन विभागाचे उपमुख्य कार्यकारी अधिकारी राहुल शेळके साहेब यांच्या लेखी आश्वासनानंतर मोर्चा स्थगित करण्यात आला. यावेळी ग्रामपंचायत विभागाचे सहाय्यक गटविकास अधिकारी जाधव साहेब, कक्ष अधिकारी गोसावी साहेब हे उपस्थित होते. तसेच मोर्चासाठी जिल्हा कार्यकारिणी सदस्य बाळासाहेब शिंदे, शकील पठाण, विजय शिंदे, त्रिंबक पाचरणे त्रिंबक पाचरणे, शब्बीर शेख, भरत साबळे, रामभाऊ गव्हाणे तसेच तालुका अध्यक्ष अशोक पातकल, बाबासाहेब गोरडे, राहुल पोकळे, रियाज हवालदार, वसंत जायभाय, संदीप घोडके, बबन सांगळे व सर्व तालुका पदाधिकारी यांचं मोलाचं सहकार्य लाभलं. मोर्चाकरिता सर्व जिल्ह्यातून मोठ्या संख्येनं उपस्थित कर्मचारी बंधू भगिनींचे संघटनेच्या वतीनं आभार व्यक्त करून मोर्चाची सांगता करण्यात आली. न्यूज सह्याद्री एक्सप्रेससाठी प्रतिनिधी किशोर मोहिते, अहिल्यानगर.